शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुरीच्या पिकावरती पहिली फवारणी कोणती घ्यायची आहे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. सर्वसाधारणपणे तूर पिकाला सुरुवातीच्या काळामध्ये कुठलीही कीड पडत नाही किंवा अळीचा प्रादुर्भाव होत नाही, परंतु जेव्हा तूर पीक हे दीड ते दोन महिन्याचं होतं तेव्हा त्याच्यावरती अळीचा प्रादुर्भाव सामान्यतः दिसून येतो. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने अळी हे तुरीचं पान खात असते. हे असं छिद्र बनतं त्याच्यावरती की जेणेकरून आपल्याला समजतं की अळीने पानं खाल्लेली आहे. त्याचबरोबर पाने गुंडाळणारी अळीसुद्धा चा प्रादुर्भाव होत असतो आणि त्याकरता त्याचं नियंत्रण करणं खूप गरजेचं असतं. जर आपण नियंत्रण केलं नाही तर जास्तीत जास्त पानं खाऊन त्याची वाढ खुंटेल आणि म्हणून आपणाला एखादं अळीनाशक मारणं गरजेचं आहे. तर कुठलं अळीनाशक वापरलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के घटक असलेलं कुठलंही कीटकनाशक तुम्ही वापरू शकता, कोणत्याही कंपनीचं वापरू शकता. जसं की प्रोक्लेम आहे, असे वेगवेगळे बाजारामध्ये उपलब्ध आहेत, ते तुम्ही मारू शकता. त्याचबरोबर आपल्या तुरी पिकाचं फुटवे वाढण्यासाठी त्यामध्ये तुम्ही बारा एकसष्ट वापरू शकता. बारा एकसष्टची फवारणी केल्यामुळे तुमच्या फुटव्यांची संख्या वाढेल, त्याचबरोबर त्यामुळे तुमची फुलधारणा जास्त होईल आणि उत्पन्न वाढेल. म्हणून बारा एकसष्टचं प्रमाण घ्यायचं आहे ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप. त्याचबरोबर आपल्या तुरीची वाढ जोमाने होण्यासाठी तुम्ही एखादा टॉनिकही वापरू शकता, जसे की इसाबियन किंवा त्याचबरोबर बायर कंपनीचं सुद्धा ॲम्बिशन आहे की त्याचं प्रमाण घ्यायचं आहे चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंप. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्ही पहिली फवारणी घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.